नमस्कार मित्रांनो, मी मयुरी.
नमस्कार, मी संध्या सूर्यवंशी.
मित्रांनो, अक्षय तृतीयेचा सण आला की सर्व लेकी या आपल्या माहेरी येतात. माहेरची एका क्षणाची झोप आराम देणारी असते. सकाळी उठल्यावर हातात चहाचा कप आणि आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी आई. आणि याच निमित्ताने आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत माझी एक स्वलिखित कविता, ज्याचं शीर्षक आहे
माझी गं लेक तू.
संसाराच्या याग कामात वेळ आता राहत नाही.
माझी गं लेक तू, तुझ्या विना मला करमत नाही.
तुझ्या हातची पुरणपोळी आता ग सणाला मिळत नाही.
माझी गं लेक तू, तुझ्याशिवाय सणाला गोडी राहत नाही.
सकाळचा डब्बा, रात्रीचं जेवण यातच सारा दिवस जाई.
माझी गं लेक तू, आतुरतात माझे कान शब्द ऐकण्या आई.
नवरा असतो सोबत, सासूबाई असतात ग मदतीला.
माझी गं लेक तू, सांभाळून घे सर्व परिवाराला.
आठवण येताच माहेरची पाझर फुटतो ग डोळ्यांना.
माझी गं लेक तू, आठवण येते आम्हा सर्वांना.
तर मित्रांनो, आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कवितेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या अगदी मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.